नमस्ते मित्रांनो, मी धनाजी वाडकर. तुम्ही पाहतात माझं चॅनल DK Wadkar Marathi. आणि आम्ही आता चाललो आहे एका आमच्या गावातून दुसऱ्या गावामध्ये. तर तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही कुठल्या गावाला चाललोय परीकडून ऐकू शकता तुम्ही. परी, आपण कुठं चाललोय बा?
वाघोड्यात.
वाघोड्याला. वाघोड्याला काय करायला चाललोय?
आपण फिरायला चाललो.
अगं बाई, फिरायला चाललोय. हा सरळ रोड कुठे निघाला?
हे आता इथून गेलं की नाही वाघोडा या गावात पोचता.
हां हां
इथून वर एक चढ आहे, तिथून चढल्यावर एक डोंगर लागतो.
हां, बरोबर.
डोंगर चढल्यावर एक गणपती बशी जातोय आपण.
हां
त्या गणपती बशी पाया पडून तिकडे एक शॉर्टकट आहे, त्या शॉर्टकटनी खाली उतरायचं आणि इकडे यायचं बघा.
हां, मग आपण कधी जायचं तिकडे?
ते आपण उद्या जाऊया
हां
आणि परवा दिवशीच तुम्हाला एक व्हिडिओ दाखवूया.
हां, आपण उद्या कुठे जायचं? त्या गणपतीच्या तिथे वरती, त्या डोंगरावरती.
गणपतीकडे जाऊया.
हे बघू शकता तुम्ही, आम्ही जाणार आहे कुठे. इथून हे जे दिसते डोंगर, हा इथून वरती चढून आम्ही जाणार आहे. आणि हे गाव आहे वाघोडे गाव आहे. हे बघा, हे वाघोडे गाव आहे. हे सरळ रोड जातो हा गावात वाघोड्यात. आणि इथून वरती जाणार आणि तिकडच्या साईडून पलीकडून आम्ही खाली उतरणार आहे. म्हणजे सरासरी एक 7-8, 10, एक 5-7 किलोमीटरचं वॉकिंग आहे टोटल. मग आता आम्ही आलोय परीचं एकंदरीत मनोगत घ्यायसाठी आम्ही आलोय रोडला इथे. आणि बघू आता परी काय काय आपलं मनोगत व्यक्त करते. परी, मग 15 ऑगस्टला काय काय करणार आहेस तू बाळ? होय, मग बघा, थांबा, आमचं साहस सांगतोय, बघूया 15 ऑगस्टला काय काय करणार आहे ते.
हे बघा, एक 15 ऑगस्टला सगळी गावाची माणसं जमतात. त्याच्याबद्दल का नाही पोरं भाषण घेतात, कोण पैसे देतंय, कोण 50 रुपये देते, कोण 100 रुपये देते.
बर.
म्हणून त्याच्याबरोबर निम्मी पोरं असतात ती शाण्याबद्दल बी करत नाही आणि चांगल्याबद्दल बी करत नाही, का तर त्यांची पैशाची जुना होती म्हणून.
मग
पण मी एक केलंय, पण इंग्लिश मध्ये होतंय. मला पैसे मिळतात का नाहीत बघूया.
<laughs> पैसे मिळतात का नाही बघूया. म्हणजे तू पैशासाठी भाषण करायलीस मग?
नाही, पोरांनी मला सांगितलं.
कुठल्या? अच्छा, काय सांगितले पोराने तुला?
ती म्हणतात जे चांगलं भाषण करतात ती पैसे देतात.
अच्छा, म्हणजे आणि परीचं काय, परीला मिळणार नाहीत पैसे? मिळणार नाहीत परीला? इथे एक छोटस हे आहे ना, हे झुडूप वगैरे, इथे ना आमच्या गावचा मसोब आहे इथे या झुडपामध्ये. आणि हे बघा, हे गावचं लाईफ म्हणजे एक नंबर, स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ. आता हे पाऊस चालू आहे आणि आमची परी आता वॉकिंग करत.
पण एक मात्र,
परीला आमच्या लय हौस आहे नी परी चालायला जायची. हा होय परी?
पण ती एकच हाऊस असते, पळायची, हे करायची, ती करायची, उत्सापती करायची.
हा बघूया आता तिथनं त्या ह्याच्यापासून बाकड्यापासून परत कोण जाऊन पळत येते बघूया.
थांब, माझं चप्पल आहे, चप्पल आहे, थांब.
थांब तरी पण.
ये वन ही चप्पल ठेवू तुमच्यापाशी.
थांब इथं उभा. नाही, तुझं चप्पल चांगलं आहे बाळ, चांगला आहे. चप्पल काढाय नाही, तुझं काढू नको चप्पल बाळ, तुझं चप्पल चांगलं आहे. त्याला ना त्याचं चप्पल ते घसरणार आहे म्हणून ते नाही काढलं.
1 2 3.
ते बघूया बघूया बघूया, पडायचं नाही, पडायचं नाही, खाली बघून चालायचं. सावकाश सावकाश. परीनं चिटिंग केलंय थोडंसं आणि परी अर्ध्यातच आल्या. परी अर्ध्यातच. चला अगं बाई, जिंकलं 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 जिंकलं. बरं ते नाही, परी आमची जिंकलेली अशा तऱ्हेने, कारण थोडी चिटिंग करून जिंकल्या. दाद्या तसं चिटिंग केलं नाही दाद्यानी, आणि परीनं थोडंसं चिटिंग केलंय. <laughs> होय ना परी, अर्ध्यात आली ना? हा तेव्हा हसते बघ, अर्ध्यात आल्या.
इथून आली माग ना, आली इथून आली माग इथून.
काय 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 कुठून? इथून मधून आहे. मग आमचं काय ठरलेलं आहे, त्या बाकड्यापासून यायचं, बरोबर ना? बाकड्यापासून यायचं, बाकड्यापासून तू आली नाहीस.
लागली पुढे जायचं दुकानात परत यायचं.
<clears throat> कुठल्या हाय दुकानापासून, दुकानापाशी जाऊन हिचं नादात असणारी खायला घ्यायचं नी.
आजीला घेऊन बर्फी.
हा मग हुशार आहे परी. वा, आता इथं आम्ही आपलं गाव कुठलं दादा?
कोदोडे.
आणि आता कोदोड्यातून कुठं निघालो आपण?
वाघोड्याला.
वाघोड्याला निघाले. आणि वाघोड्यात काय आहे? हे कोदोडे बघा, हे जरा बघू शकता तुम्ही लांबून हे कोदोडे आहे.
दुकान
तेव्हा हे आमचं घर इथं 72चं घर आमचं आहे जुनं, आणि हे आमचा गाव. हे असं थोडा डोंगरावर, थोडा खाली टेकडीवर, आणि हा कशावरती?
टेकडी टेकडीवरती.
टेकडीवरती, असं ह्याचं मत आहे. बाळे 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 गेलो आम्ही बाळ. अय्या अगं bye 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 bye. हा
जे सिटीतले लोक असतील त्यानंतर 4-5 दिवस इथं राहून बघा, मग तुमचं खेडेगावचं आणि सिटीतलं काय लाईफ असते तुम्ही इथंच एन्जॉय करून घ्या.
हा हा, म्हणजे काय फरक असतो हे सिटीतल्या लाईफ मध्ये आणि इथल्या गावात?
सिटीतल्या लाईफ मध्ये कसं
हा
बिल्डिंग राहते, त्या फ्लॅट मध्ये सारखं सारखं राहून काय, इथं गावात आलं खेडेगावात मोकळं का, पण इथं रोड आहे पण गाड्या नसते जास्त.
हा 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 बरोबर. अजून अजून जे साहसला वाटते ते साहस बोलतोय, कारण साहसला जे साहस इमॅजिन करतोय ते साहस बोलतोय. आणि आम्ही आता परी जायचंय कुठं आपण आता इथून पुढे?
इथून पुढे दुकानात जायचं,
कुठल्या दुकानात आणि काय घेणार आहे तिथं?
तिथं नुसते आपण बर्फी घ्यायच्या,
हा
बर्फी
हा
आणि नुसते चक्की सगळं असं घ्यायचं आणि निघायचं सकाळी.
आणि काय? हा बघा परीन बरोबर आणलं बघा आम्हाला दुकानात. इथे एक गावाकडचं दुकान आहे, तर बघूया परी काय घेते. परी काय घेणार आहेस?
हा
काय घेणार आहेस?
कुठली बर्फी? परीला बर्फी त्यातली दोन द्या. दोन बस काय?
मला बी एक द्या.
12 13.
कुठल्या? 12 12 13 नाही, दोन, नाहीतर एकच द्यावं. दोन नाही, हां.
5 द्या.
पाच नाही. खाते का तू बाळ? खात नाही तू, नुसतं घेते, घ्यायचं काम करते. आणि चिक्की दोन, चिक्की दोन.
इथं ब्रश आहे. ब्रश आहे का?
हा, आणलेत की काल बाळ ब्रश आपण.
इथं घेतलंय सा.
हे बघा, हे असं एकंदरीत. दादा, बर्फी आवडली तुला ती?
आवडलं.
अजून एक पाहिजे.
मला बी द्या.
पाहिजे.
7
किती इडल्या? दोन चिक्की दोन. किती झाले?
आ बाबा, I I.
हा, 9. बस, तेवढंच तेवढं. 7 रुपये झालेत ना दादा? तिथं रस्ता बंद आहे वाटतं कदाचित. चल ना पुढं परी.
थोडं या तर रस्त्यावर जाऊया.
कुठं परी? काय खायला लागलीस ते?
या.
अगं बाई, चिक्की खायला लागली परी.
इकडनं जरा इकडनं.
शेंगदाण्याची चिक्की. जाऊ इकडून, चला खाली जाऊया तसं जरा. या, हे सांगतोय तुला.
आपली गाडी घासली असती. मला माहित नाही तुमची गाडी.
चल बा. किरकोळ किरकोळ गावातली कामं चालू आहेत, त्याच्यामुळे रस्ता जरा खराब आहे. ही शाळा आहे या वाघोडे गावची, विद्या मंदिर वाघोडे. भजन चालू आहे इथे. भजन चालू आहे. जायचं भजनाला? काय भजनाला जायचं?
जायचं.
काय करूया भजनाला जाऊन?
नको, तिथे अडचण आले.
जाता येत नाही बहुतेक तिथे. नाही, खाली जाऊ. इथं रस्ता बंद आहे. हे बघ, रस्ता बंद आहे तिथं. आपण तिकडून मग देवळापासून जाऊया. चल चल. इथं भजन चालू आहे. श्रावण महिना चालू असल्यामुळे बहुतेक इथला सप्ताह चालू असतोय हे वाघोडे गावातला. आणि हे जुन्यातलं मंदिर आहे, फार जुनं मंदिर आहे.
त्या गावात श्रावण महिना आहे. हा? श्रावण महिन्यातला सप्ताह. परी काय चालू होतं तिथं बा?
भजन.
त्या भजन कशाचं मंदिर होतं ते? मंदिर कशाचं होतं ते बा?
मला माहित नाही हो.
तिथं काय बघून आलीस तू? तुला माहित नाही हो तर.
दत्ताच आहे.
अगं दत्ताच कसं मंदिर असेल? आता बघितलं नाहीस तर मूर्ती कसली होती?
यो म्हटला दत्ताच आहे.
नाही, त्यानं पण माझा अर्थ बघितलं. कसलं दादा?
विठ्ठलाच
मोठ्यानं सांगते जरा बघूया.
विठ्ठलाच
विठ्ठलाच
हे विठ्ठलच आहे.
काय नुसत्या विठ्ठलाचं आहे का विठ्ठल रुक्माईचं?
विठ्ठल कुमायचं.
विठ्ठल रुक्माई
मग कसलं मंदिर आहे ते बा?
विठ्ठल कुमायचं
विठ्ठल रुक्माई
तिथं काय चालू होतं?
भजन महाराष्ट्र
भजन. आपण हे घेऊया.
नाही बाई, आता आता झालं की तेवढंच असते ते बाळ.
हे बघा
दात झाले की नाही खराब? दात खराब झालेत की नाही सांग.
आपण ऐकत चिक्की घेऊया की.
हा नको बस आता, आता नाही. आम्ही घरात किती खायला आणले काल सांग.
नुसती चिक्की.
नाही काल काल बघ मी काल आणले की नाही.
माझ्या घरात चिक्की बनवूया.
चिक्की बनवूया बघूया आता.
कधी
परीची फरमाईश आहे चिक्की बनवायची. आपण घरात ट्राय करूया चिक्की बनवायचं. असं परीचं मत आहे, बघूया आपण काय चिक्की बनवू.